श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण कितीही दुःखामध्ये असलो तरीसुद्धा आपल्याला माहीत आहे की स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि असे स्वामी जेव्हा आपल्या पाठीशी असतात तेव्हा आपल्याला कोणत्याही संकटांना घाबरण्याची गरज नाही. पण ही संकटं जर येत असतील आणि त्यातून जर तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर अशा वेळी तुम्हाला माहिती आहे का काय करायचं? तर सेवा करायची. सेवा ही महत्त्वाची का मानली जाते? विश्वास ठेवणं हे महत्त्वाचं का मानलं जातं? तर जेव्हा तुम्ही सेवा करता, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवून कोणतेही काम करता तर तेव्हा तुमचे काही कर्म असतील, वाईट कर्म असतील, त्यांचे भोग लवकरात लवकर संपतात आणि त्याच कारणामुळे आपले भोग लवकर संपून आपले चांगले दिवस यायला सुरुवात होते आणि म्हणून महाराजांची सेवा आपल्याला करायची असते. आता बघा ना, एकवीस जुलै रोजी म्हणजे जुलै महिन्यामध्ये एकवीस तारखेला आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची असते. मग कोण, फक्त शिक्षकच नाही तर आपण ज्यांना दैवत मानतो, आपले गुरु मानतो, त्यांचीसुद्धा सेवा आपल्याला करायची असते. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपल्याला अकरा दिवसांची महाराजांची सेवा करायची आहे. ही सेवा कशा पद्धतीने करायची, काय काय सेवा करायच्या, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, महाराजांची सेवा करायला थ-, खरं तर कुठलंच बंधन नाही किंवा कोणताच शुभ दिन यावा याची वाट बघण्याची वेळ नाही. पण जेव्हा स्वामींची पुण्यतिथी येते, प्रकट दिन येतो किंवा दत्त जयंती येते किंवा गुरुपौर्णिमा येते, अशा कालावधीमध्ये आपण महाराजांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तशी सेवा आपल्याला अकरा जुलैपासून तर एकवीस जुलैपर्यंत करायची आहे. हा जो अकरा दिवसांचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, तर सर्वात पहिली जी सेवा आहे ती म्हणजे swamicharitrasaramrut. आता swamicharitrasaramrut हे दिंडोरी प्रणीतच वापरा. म्हणजे तुम्हाला जर दुसरं ग्रंथ जो आहे तो वाचणं शक्य होत असेल तर तो नक्की करावा. पण जर तुम्हाला शक्य होत नाही आणि तुम्हाला असं वाटतं की ही सेवा आपली एक तासामध्ये व्हावी, दीड तासामध्ये व्हावी, तर अशा वेळी तुम्ही swamicharitrasaramrut जे दिंडोरी प्रणित येलो कलरचं जे जो ग्रंथ आहे तर तो तुम्ही वाचू शकता. तर हा वाचता वाचत असताना कोणते कोणते नियम पाळायचे आहे, सर्व नियम जे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता एक swamicharitrasaramrut ग्रंथ वाचू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांची अकरा माळी जप तुम्ही सेवा करू शकता. अकरा माळी जप करण्यासाठी साधारणतः आपल्याला वीस मिनिटे लागतात. पण आपल्याला महाराजांसमोर बसून जर सेवा करायची असेल तर अगदी शांत चित्ताने आणि मन लागेल अशा पद्धतीने आपण सेवा करायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्राची सेवा. महाराजांचा tarakmantra आपण अकरा वेळा म्हणू शकतो. आता हा tarakmantra जो आहे त्याच्याविषयी एक विश-, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही tarakmantra म्हणता म्हणता एक काम करू शकता. तुमच्या घरामध्ये जर खूप सारे वादविवाद, कटकटी, पैसा न येणं, आर्थिक अडचणी, आजारपण या गोष्टी जर आल्या असतील, कोणत्याही कामामध्ये यश न मिळणं, अशा जर गोष्टी तुमच्या घरामध्ये चालू असतील तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, तर आपण एका तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे.
आणि हे पाणी घेऊन आपल्याला देवपूजेमध्ये बसायचं आहे. जेव्हा तुम्ही महाराजांसमोर बसाल तेव्हा एक दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती प्रज्वलित करा आणि अकरा वेळा tarakmantra म्हणायचा आहे. म्हणत असताना आपला उजवा हात जो आहे तो त्या ग्लासवरती किंवा तांब्यावरती ठेवायचा आहे आणि तो तो ते पाणी जे आहे ते पूर्ण बंद होईल अशा पद्धतीने तो हात आपण ठेवायचा आहे. अकरा वेळा tarakmantra म्हणून घ्यायचा. त्याच्यानंतर जी उदी पडलेली असते तर ती थोडीशी उदी त्या पाण्यामध्ये घालायची आणि हे पाणी घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं प आणि प्रत्येक व्यक्तीला हे पाणी जे आहे ते घोटघोटभर प्यायला द्यायचं. आता जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या पाण्यामध्ये जे पाणी असतं त्याच्यामध्ये मिक्स केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग प्रत्येकजण प्यायला रेडी असेल तर त्या व्यक्तीला ते देऊन टाकायचं. अशा पद्धतीने तारक मंत्राची सेवा करता करता तुम्ही हा उपायसुद्धा तुमच्या घरामध्ये करू शकता. याच्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारते, त्याचबरोबर वादविवाद भांडणं होत असतील, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तर तीसुद्धा निघून जाते. आता जेव्हा swamicharitrasaramrut करत असाल किंवा कोणतीही सेवा करत असाल तर कोणत्या वेळेमध्ये करावी? खरं तर ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा जी आहे तर ती सेवा विशेष महत्त्वाची आणि विशेष चांगली मानली जाते आणि त्या सेवेमध्ये आपलं मनसुद्धा रमतं. तर ब्रह्ममुहूर्तावरती जर करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, म्हणजे अगदी पाच सहा सात या वेळेमध्ये जरी केली तरीसुद्धा चालतं, म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये केली तरीसुद्धा चालतं. फक्त दुपारचे बारा ते साडेबारा या दोन हा जो वेळ आहे बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्याच्यामुळे या वेळेमध्ये सेवा करू नये असं सांगितलं जातं. बाकी तुम्ही दिवसभरामध्ये अगदी रात्री झोपेपर्यंत कधीही महाराजांची सेवा जी आहे ती करू शकता, याला कोणतंही बंधन नाही. आणि ही सेवा करत असताना काय खायचं किंवा काय खायचं नाही तर फक्त नॉनव्हेज आपल्याला अकरा दिवस वर्ज्य ठेवायचं आहे, बंद ठेवायचं आहे. पण तुम्ही कांदा लसूण या ज्या गोष्टी आहेत त्यांचा आहार घेऊ शकता. याच्यासाठी कोणतेच असे विशेष महत्त्वाचे नियम नाही किंवा काटेकोर नियम नाही की जे तुम्ही पाळायला हवे. फक्त मांसाहार वर्ज्य ठेवावा ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. बाकी तुम्ही अगदी साध्या पद्धतीने ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या करू शकता. महाराजांची सकाळ संध्याकाळ आरती करू शकता, त्याचबरोबर महाराजांसाठी सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवू शकता. आता तुम्हाला यापैकी जी कोणती सेवा शक्य होईल, जी कोणती सेवा तुम्हाला जमेल तर ती सेवा तुम्ही करावी. आता बरेच जण विचारतात swamicharitrasaramrut पारायण करत असताना आपण मध्ये उठू नये का? तर खरं सांगितलं जातं की मध्ये उठू नका. पण आता कसं आहे, बऱ्याच जणींकडे लहान मुलं आहेत, बऱ्याच जणींना लहान मुलांना सांभाळून सेवा करायची आहे आणि मुलं म्हटलं की मध्ये उठणं होणार किंवा मध्ये काहीतरी गडबड होणार आणि त्याच्यामुळे आईची सेवा जी आहे ती जागेवरती राहणार, हे होतच असतं.
तर अशा वेळी उठण्याची वेळ आली तर तुम्ही ते मॅनेज करू शकता. म्हणजे अर्धा तास एक अगोदर वाचून घ्या, अर्धा तासाचं नंतर वाचा, अशा पद्धतीने जरी केलं तरीसुद्धा हरकत नाही. फक्त सेवा महत्त्वाची आहे. मग ती आपण तोडकी मोडकी जरी केली तरीसुद्धा महाराज ती सेवा स्वीकारणारच. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे यापैकी कोणतीही एक सेवा जी आहे ती तुम्ही करू शकता. तीन करायच्या असतील तर तीनही सेवा तुम्ही करू शकता. आता शेवटच्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर ही सेवा केल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगता कशी करायची हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर सांगता करायची म्हणजे विशेष काही करण्याची आवश्यकता नाही. फक्त महाराजांना सकाळी तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या आश्रमामध्ये किंवा एखाद्या अशा ठिकाणी तुम्ही दान करा की जे गुप्तदान पण राहील आणि ते दान जे आहे ते एखाद्या गरजू व्यक्तीलाच जाईल अशा पद्धतीचं दान तुम्ही करू शकता. किंवा मग लहान मुलं असतात त्यांना काही आवश्यकता असेल, रस्त्यावरची मुलं असतात, माणसं असतात, त्यांना छत्री म्हणा किंवा ब्लँकेट्स म्हणा, अशा गोष्टींची तुम्ही मदत करू शकता. तुमची यथाशक्तीप्रमाणे तुम्ही ही हे जे आहे ते करू शकता. नाहीतर मग तुम्ही केंद्रामध्ये जाऊन केळी असतील किंवा फ्रूट्स असतील किंवा काही पदार्थ बनवून घेऊन जा आणि तो सर्वांमध्ये वाटून द्या. अशा पद्धतीने तुम्ही ही जी सेवा करायची केली आहे म्हणजे केली आहे तिची सांगता करायची आहे. आता ही सेवा करत असताना आमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आम्ही सेवा करणार आहोत, तर ती कशी करावी, तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संकल्पयुक्त म्हणजे काय की पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा आहे आणि मग अकरा दिवसांची सेवा जी आहे ती करायची आहे. मध्येच मासिक धर्म येणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे जर येऊन गेलेला असेल तर हरकत नाही, पण जर आता अकरा दिवसांच्या वेळेमध्ये जर तुमचे पाच सहा दिवस मासिक धर्मामध्ये जाणार असतील तर अशा वेळी तुम्ही हे पारायण जे आहे ते लगेच सुरू करू नका, तुम्ही नंतरसुद्धा हे पारायण जे आहे ते करू शकता किंवा मग सात दिवसांची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे ती गुरुपौर्णिमेपर्यंत महाराजांची करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.